कळवण पोलिसांच्या सतर्कतेने चोरीची चारचाकी आरोपीसह हस्तगत. छत्रपती संभाजीनगर येथून 24 फेब्रुवारी रोजी चोरी झालेली MG Hector car MH 20 FU 2208 अंदाजे 15 लाख रुपये किमतीची कळवण पोलिसांच्या सतर्कतेमुळे हस्तगत करण्यात आली आहे. गाडी मालक संजय देशपांडे यांनी MIDC Walunj police स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केल्यानंतर पोलिसांनी आधुनिक GPS तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं गाडीचा शोध सुरू केला. गाडीचे लोकेशन कळवण तालुक्यात दिसत असल्यानं कळवण पोलिसांना माहिती देण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार प्रशांत तिडके, पुंडलिक डंबाळे, चालक देवरे यांनी तपास सुरू केला. गाडीवर पाळत ठेवल्यानंतर आरोपींची हालचाल लक्षात आली आणि राजेश शर्मा मनमाड नाशिक आणि श्रीराम सोनवणे वैजापूर संभाजीनगर यांना अटक करण्यात आली. अतिरिक्त तपासानंतर आरोपी श्रीराम सोनवणे यांनी चोरीची कबुली दिली. गाडी आणि आरोपींना पुढील कार्यवाहीसाठी MIDC Walunj पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. या यशस्वी कारवाईबद्दल कळवण पोलिसांचं कौतुक केलं जात आहे. प्रतिनिधी दीपक बागुल, कळवण.
इकडे सर.
सर, आता जो कळवणमध्ये चोरीचा प्रकार उघडकीस आला आपल्या या मार्गदर्शनाखाली, साधारणतः कशा पद्धतीचा झाला, त्यांना काय सांगू इच्छिता?
<clears throat> औरंगाबादच्या पोलिसांनी आमच्याशी संपर्क केला होता की आमच्याकडे रात्री एक गाडी चोरीला गेलेली आहे, तर आम्हाला त्याचं लोकेशन कळवणमध्ये मिळतं आहे, आम्हाला मदत करा बुवा, आमची टीम येते तोपर्यंत. मग त्यांनी लोकेशन आम्हाला शेअर केल्यानंतर मी माझ्या स्टाफला तिडके पोलीस हवालदार तिडके, डंबाळे, गांगुर्डे यांना सांगितलं की तात्काळ लोकेशनवर जाऊन गाडी तिथं आहे का खात्री करा. तिथे जेव्हा हे गेले तेव्हा गाडी तिथं त्यांनी एका घरामध्ये लपवून ठेवलेली होती, परंतु गाडी कोणी आणली हे माहीत नव्हतं. त्यामुळे आरोपीचा शोध घ्यायला त्यांना मी सांगितलं. त्यांनी आरोपीचा शोध सुरू केला आजूबाजूला कोण आहे काय म्हणून. तर त्यांना जेव्हा ते घरमालकाचा पत्ता मिळाला तर घरमालकाच्या पत्त्यावरून ते एक हॉटेलमध्ये गेले आणि त्या हॉटेलमध्ये ते आरोपी दारू पीत बसलेले होते. तर मग त्यांना तिथून पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यापैकी एक जण पळाला. तर मी एकाच्या मागे आमच्या पोलिसांनी त्याच्याशी त्याचा पाठलाग करून एकाला पकडलं आणि एकाला तिथं हॉटेलमध्येच पकडलं. मग अशाने जेव्हा ताब्यात घेतला आणि चौकशी केली तेव्हा सांगितलं की त्यांनी ही औरंगाबादला आम्ही गाडी चोरी केलेली असून ती आम्ही इथं लपवून ठेवलेली आहे आणि गाडी बंद झाल्यामुळे आम्हाला पळता आलं नाही पुढे. मग त्यांनी असं सांगितल्यावर मग आम्ही तिथल्या पोलिसांना परत संपर्क केला. त्यांनी आम्हाला सांगितलं की औरंगाबाद पोलीस स्टेशनला, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे MIDC Walunj येथे सदर गाडीचा चोरीचा गुन्हा दाखल आहे, CR number 169, आणि ही गाडी आता तुमच्या इथे मिळालेली आहे, तर तिला ताब्यात घ्या, आरोपींना ताब्यात घ्या आणि आमची टीम येते यांच्याकडे द्यावं म्हणून आम्ही त्यांना इथं आणलं आहे. आणि नंतर मग त्यांनी ती टीमने आता ती गाडी आणि मुद्देमाल आणि ते आरोपी ताब्यात घेतले आणि ते औरंगाबादला नेत आहेत.